ओ रिल्सस्टार अर्पिता, काय करायला लागला हो तुम्ही रानात, सांगा बरं.
बोला की. तुम्हाला वैरण खायला, म्हणजे वैरण कापते.
कुणाला?
तुम्हाला खायला.
अहो रिल्सस्टार, तुम्ही रिल्सस्टार आहे म्हणून लय फुगीरपणा करू नका, कळालं का?
मग काय करू? अक्षदा टोका अशी.
अहो अर्पिता ताई, रिल्सस्टार असं करू नका व.
लय भारी वाटतंय ना.
तुम्ही छान छान रील्स काढता म्हणून आम्ही तुमच्याकडे येतोय आवडीनं, तर तुम्ही आता गवतं काढत बसला, हे काय तुम्हाला सूट होत नाही बघा, काय पण म्हणा पण.
नाही गावात.
मग काय तर रिल्सस्टार असेल तुम्ही कामं करता म्हणजे.
हा का आम्ही, हो का ही गाय.
हां, ती गाय असू द्या अगर काय पण असू द्या, आम्हाला सांग नका तसलं.
ही गाय आम्ही ह्याला वैरण.
चांगली एखादी काय तर झकास रील्स बोलावर छानपैकी.
रील्स झकास बोलू का?
हां
हां, झकास. हां, फर्स्ट क्लास.
बर, रील्स आहे झकास बोला.
रील्स आहे झकास.
झकास म्हणल्यावर पुन्हा काय, रील्स आहे झकास. मी तुमच्यासाठी आता बोल की.
मी तुमच्यासाठी रील्स बनवणार फर्स्ट क्लास.
हां, असं काय तर जरा. Thank you, thank you Arpita.